रामटेक येथे 6 नगराध्यक्ष तर नगरसेवकांसाठी तब्बल 92 नामांकन अर्ज दाखल. नगर परिषद निवडणुकीच्या नामांकनाचा आज अखेरचा दिवस होता. दुपारी 3 वाजेपर्यंत शिवसेना, भाजपा, काँग्रेस, रामटेक नगर विकास आघाडी तसेच अपक्ष उमेदवारांनी ढोल ताशांच्या गजरात मिरवणुका काढत मोठ्या उत्साहात नामांकन दाखल केले. यात शिवसेनेतर्फे बिकेंद्र महाजन, भाजपातर्फे ज्योती कोल्हेपरा, काँग्रेसतर्फे रमेश कारामोरे तर रामटेक नगर विकास आघाडीतर्फे दामोदर धोपटे व आकाश ढोबळे यांनी अपक्ष नगराध्यक्ष पदासाठी नामांकन दाखल केले. प्रभागांसाठी सर्व प्रमुख राजकीय पक्ष, आघाड्या आणि अपक्ष मिळून तब्बल 92 नामांकन अर्ज दाखल झाले असून कार्यालयात दिवसभर मोठी गर्दी पाहायला मिळाली. रात्री उशिरापर्यंत सुमारे 10 वाजेपर्यंत नामांकन पत्रांची तपासणी सुरू होती. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार रमेश कोळपे आणि मुख्याधिकारी पल्लवी राऊत यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान कोणत्याही अप्रिय घटनेचा सामना होऊ नये म्हणून पोलीस दलाकडनं परिसरात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नामांकनासाठी दिलेले 8 दिवस जवळपास शांत गेले असले तरी शेवटच्या दिवशीच उमेदवारांनी मोठी गर्दी केल्याने सर्व प्रक्रिया एकाच दिवशी पूर्ण झाल्याचा अनुभव नागरिकांनी व्यक्त केलाय. तहसीलदारांनी नाकारला पत्रकारांना प्रवेश. निवडणूक म्हणजे त्यांच्या सुरुवातीच्या टप्प्यापासून तर शेवटच्या टप्प्यापर्यंत लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या विविध माध्यमांच्या पत्रकारांची मोठी मोलाची भूमिका असते. असे असतानाही निवडणूक निर्णय अधिकारी असलेले तहसीलदार रमेश कोळपे यांनी पत्रकारांनाच नगर परिषद कार्यालयात प्रवेश नाकारला. नगर परिषदेच्या गेटपर्यंतही पत्रकारांना येण्याची मुभा देण्यात आली नाही. तेव्हा यावेळी प्रतिनिधींनी तहसीलदार कोळपे यांना फोनवरून आत येण्याबद्दलची मुभा देण्यात यावी असे म्हटले असता काय गरज आहे आत येण्याची असा प्रश्न केला. त्यावर वृत्तांकनासाठी यायचे आहे असे प्रतिनिधीने उत्तर दिले. मात्र यावर तहसीलदार कोळपे यांनी मी माहिती पाठवली आहे असे म्हणत पत्रकारांना आतमध्ये येण्यास मज्जाव केला आहे. याउलट घडीमध्ये रात्रीचे 9 वाजून 24 मिनिटं वाजले होते. मात्र यावेळेपर्यंतही तहसीलदारांनी माहिती दिली नव्हती. त्यामुळे पत्रकार मंडळींमध्ये आज तहसीलदारांप्रती मोठा संताप पाहायला मिळाला. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.